तथागत गौतम बुद्ध हे भारतातील महान आध्यात्मिक गुरूंमध्ये गणले जातात, ज्यांच्या शांती, बंधुता आणि अध्यात्माची शिकवण आजही आपल्याला प्रेरणा देते. महात्मा बुद्ध हा तो महापुरुष होता ज्यांनी भारताला तसेच संपूर्ण जगाला प्रेम आणि सद्भावनेचा धडा शिकवला. अतिशय प्रसिद्ध आणि श्रीमंत राजाच्या घरी जन्माला येऊनही त्यांनी कौटुंबिक आसक्ती सोडून संन्यासाचा मार्ग स्वीकारला. त्याग आणि तपश्चर्याचा मार्ग अवलंबताना त्यांनी मिळवलेले अमूल्य ज्ञान त्यांनी संपूर्ण जगाला शिकवले. महात्मा बुद्ध नंतर बौद्ध धर्माचे प्रवर्तक झाले, ज्याचे आज जगभरात सत्तेचाळीस कोटी अनुयायी आहेत. महात्मा बुद्धांनी शेकडो वर्षांपूर्वी दिलेली शिकवण आजही प्रासंगिक आहे. चला तर मग आज आपण महात्मा बुद्धांच्या जीवनाशी संबंधित एक अतिशय प्रेरणादायी आणि मनोरंजक कथा या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. एकदा एक माणूस महात्मा बुद्धांकडे आला. त्याने विचारले, भगवान, मला हे जीवन का मिळाले? या मोठ्या जगात माझी काय किंमत आहे? बुद्ध हसले आणि त्या माणसाच्या हातात त्यांनी एक चमकणारा दगड दिला आणि म्हणाले, जा आणि याची किंमत शोध, परंतु हा दगड विकू नकोस, फक्त त्याची किंमत शोध. त्या माणसाने आधी तो दगड एका सामान्य आंबे विकणाऱ्या विक्रेत्याकडे नेला आणि त्याला त्या दगडाची किंमत विचारली. त्याचबरोबर तो आंबे विक्रेत्याने त्याला बारा बारा आंबे देण्याचे कबूल केले. त्या माणसाने तो दगड त्याला दिला नाही आणि तो नंतर एका भाजी विक्रेत्याकडे गेला. त्याने त्या भाजी विक्रेत्याला त्या दगडाची किंमत विचारली. त्यावेळेस तो भाजी विक्रेता म्हणाला, त्या बदल्यात मी तुला एक बटाट्याची पिशवी देईन, असे त्याने सांगितले. आता त्या माणसाला कळले की हा दगड खरोखरच मौल्यवान आहे आणि मग तो हिरा व्यापाऱ्याकडे त्या दगडास घेऊन गेला व दगड पाहून व्यापारी आश्चर्यचकित झाला आणि त्याने सांगितले की मी तुम्हाला त्या बदल्यात दहा लाख रुपये देऊ शकतो. तो माणूस नुकताच महात्मा बुद्धांकडे जाण्यासाठी वळला. त्यावेळेस त्या व्यावसायिकाने मी तुम्हाला पन्नास लाख रुपये देण्यास तयार आहे असे सांगितले, पण तो माणूस थांबला नाही. व्यापाऱ्याने पुन्हा पुन्हा विनवणी केली आणि हाक मारली, तरीही तो हिरा त्याने त्याला दिला नाही व नंतर बुद्धांकडे परतला आणि दगड परत करताना त्याला त्यांना संपूर्ण कथा सांगितली. बुद्ध हसले आणि म्हणाले, आंबा विक्रेत्याने बारा आंब्याची किंमत मोजली, भाजी विक्रेत्याने बटाट्याची एक पोत देण्याचे मंजूर केले आणि हिरा व्यापारी म्हणाला की हा हिरा अनमोल आहे.
ज्याला त्या दगडाचे गुणधर्म समजले त्याने त्यानुसार त्याची किंमत केली. असे हे जीवन आहे. प्रत्येक माणूस हिऱ्यासारखा असतो. जग जितके त्याच्या गुणांना ओळखेल तितकेच त्याला अधिक महत्त्व देते. पण माणूस आणि हिरा यातील फरक हा आहे की हिरा दुसऱ्याने कोरला आहे आणि माणसाला स्वतःलाच स्वतः कोरावे लागते. तुम्हीही तुमच्यातील आंतरिक गुण वाढवावेत. तुम्हाला नक्कीच कोणीतरी सापडेल जो तुम्हाला ओळखेल. महात्मा बुद्धांच्या या प्रेरणादायी कथेतून आपण शिकतो की एखाद्या व्यक्तीचे मूल्य त्याच्या गुणांच्या आधारे के- केले जाते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.